जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत 2025मध्ये म्हणजे नुकत्याच झालेल्या जगप्रसिद्ध Elon Musk आणि Zerodhaचे सहसंस्थापक Nikhil Kamath यांच्या खास संभाषणाबद्दल. हा पॉडकास्ट फक्त एक इंटरव्ह्यू नाही, तर भविष्यातील जग कसं असेल यावर एक खोल विचार करायला लावणारी चर्चा आहे. सुरुवातीलाच Elon Musk यांनी सांगताना सांगितलं की X म्हणजे फक्त एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म नाही, त्याचं स्वप्न आहे जागतिक टाउन स्क्वेअर तयार करण्याचं, जिथे लोक जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून video, text, payments, AI translations हे सगळं एका ठिकाणी वापरू शकतं. त्यांची कल्पना आहे की तंत्रज्ञानाने आपल्याला एक सामूहिक चेतना तयार करायला मदत होईल, जिथे जगभरातील लोक एकमेकांना खऱ्या अर्थाने समजू शकतील. Elon Musk इथे एक मोठं विधान करतात, 20 वर्षानंतर काम ऑप्शनल होईल. म्हणजे AI आणि रॉबर्ट्स इतके सक्षम होतील की माणसाला जगण्यासाठी नोकरी करावी लागणार नाही. काम हा फक्त इच्छा असेल, गरज नाही. ते इथे युनिव्हर्सल बेसिक इन्कम नव्हे तर युनिव्हर्सल हाय इन्कम अशी कल्पना सुचवतात, म्हणजे लोक सन्मानाने जगू शकतील इतकं उत्पन्न. हे ऐकून आपण विचार करायला भाग पडतो की भविष्यातील खरंच आपलं जगणं किती बदलणार आहे. Elon Musk इथे एक खूप सुंदर आणि साधा संदेश देतात, पैशाच्या मागे धावू नका, व्हॅल्यू निर्माण करा, पैसा आपोआप येईल. त्यांच्या मते चांगलं उत्पादन बनवा, समस्या सोडवा, समाजासाठी उपयोगी बना, यातच खरं यश दडलेलं आहे. हा सल्ला आजच्या तरुण उद्योजकांसाठी खूप मौल्यवान ठरेल. त्यानंतर त्यांनी स्टारलिंकवर चर्चा केली. उपग्रहाद्वारे इंटरनेट पोचवण्याचं त्यांचं मिशन स्टारलिंकद्वारे ते करणार आहेत. इंटरनेट नाही तिथे इंटरनेट उपलब्ध करून देतील, डिजिटल समानता आणतील, शिक्षण आणि माहिती सर्वांपर्यंत पोचवतील. AI, self driving cars, automation ही सगळी तंत्रज्ञान जगाला पुन्हा नव्याने बांधणार आहेत, असं त्यांचं मत आणि त्यांची कल्पना होती. निखिल आणि इलॉन दोघेही इतके एक तत्वज्ञानात्मक चर्चा करतात की Elon Musk एका ठिकाणी म्हणतात की एकट्या माणसाने नाही तर सामूहिक विचारशक्तीने मोठा प्रश्न सुटतात. हा पॉडकास्ट या ठिकाणी खूपच वेगळा वाटतो. फक्त टेक्नॉलॉजी नाही तर मानवतेच्या भविष्यातील तत्वज्ञान इथं ते सांगतात.
Elon Musk पुढे सांगतात की यश म्हणजे संपत्ती नव्हे, समाजासाठी उपयुक्त बनणं आहे. दान धर्मावर ते एक महत्त्वाचं विधान करतात. फक्त पैसे देणे म्हणजे मदत नाही, परिणाम होणं गरजेचं आहे. हे वाक्य खूपच शक्तिशाली वाटतं. Elon Musk खुलेपणाने मान्य करतात की अमेरिकेला भारताच्या टॅलेंटचा खूप मोठा फायदा झालेला आहे. अशा शब्दातून भारतीय बुद्धिमत्ता आणि मेहनतीबद्दल त्यांचा आदर दिसतो. AIमुळे अर्थव्यवस्था कशी बदललेली आहे, इन्फ्लेशन आणि डिफ्लेशन आणि भविष्यातील धोरण यावर चर्चा होते. व्यवसाय आणि राजकारण एकत्र आलं की गोष्टी गुंतागुंतीच्या होतात, असं Elon Musk यांचं म्हणणं आहे. हा पॉडकास्ट फक्त एक इंटरव्ह्यू नाही, तंत्रज्ञान, समाज, पैसा, काम, मानवता या सगळ्या गोष्टीवर खोल विचार Elon Musk यांनी इथे मांडले आहेत. तर तुम्हाला भविष्य जाणून घ्यायचं असेल, प्रेरणा हवी असेल किंवा मोठ्या लोकांचा विचार समजून घ्यायचा असेल तर हा पॉडकास्ट आणि हा रिव्ह्यू नक्की ऐका. धन्यवाद.